नाही कशाच भान पुढं मोकळच रान, नाही कशाच भान पुढं मोकळच रान. प्रेमाचा फुलोरा फुललाय, मनाचा बांध आता फुटलाय. बघून जळून झाला साऱ्यांचा श्वाक सरकी, श्वाक सरकी. आता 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 होऊ दे की भिरकीट, आता होऊन द्या भिरकीट, आता होऊन द्या भिरकीट, आता होऊन द्या भिरकीट, आता होऊन द्या भिरकीट, आता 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 होऊ दे की भिरकीट.
आयला कसं सीन बनवला असतो रे ह्यो.
तू बघायचं काम कर.
हा मन कुठं रे?
नाही अरे, शाळेत चाललोय.
होय, पेपर कधी?
सोमवारी.
होय,
तुम्हाला का सुट्टी आहे का काय रोजच्या?
आम्हाला रोजच्या सुट्ट्या द्या.
आला का आपले पेपर कधी आहेत?
आयला आपलं बी सोमवारीच आहेत.
नक्की का सोमवार आहेत?
हा हा
आईच्या गावात मला आता लय टेन्शन आले बघ.
कर
घरच्यांनी सांगितलंय परीक्षेत चांगल्या मार्काने पास नाही झाल्यावर घराकडे फिरकायचं नाही बघ. लय बेकार टेन्शन आलंय.
आपलं आपलं भारी बघ, आपलं पुढं न्या बसती ते आपल्याला धावती.
काय धावती?
हा अरे पेपर बाबा.
काय धावती? पेपर होय.
हा
बर बर. आता यावेळी अक्षयनं काय कल्ला केला बघितलं ना तू?
तर काय यार मारतो लय टेन्शन आहे बाबा आता.
बाप काढलाय तिचा, आता कशाचा पेपर दाखवते? हाय तुझं बी आमच्याकडे आता.
आत हाय हाय आणि आपलं आता आपलं आपलं पेपर बघावं लागणार आहे.
अभ्यास झालाय काय?
नाही तर बाबा आता अभ्यासाला जावं असं मला वाटायला लागलं. बाद झालं मोबाईल बिबाईल सगळं.
टेन्शन आलंय, दोनच दिवस राहिलेत लाग काय.
तर काय मोबाईल बिबाईल बस, चला अभ्यासाला जायचं का मग?
चल जाऊया आपण. बाळ्या कुठे गेला रे?
मला माहिती आहे मोबाईल बघितलं की कुठं जातो, आज त्याचं काही खरंच नाही.
कुठे गेलाय?
चल बघूच आता, चल.
चला. काय चाललंय तुझं?
काय नाही
एक एक
एकच
हे बघ काय खाते.
काय
ते ते मला
काय का एकटा एकटा वय आम्हाला तरी देखील राव.
अरे एकुलतं एक आहे रे मला.
काय राव वाईट वाईट थोडा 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 थोडा
नाही अरे एकूल
जरा कर की शहाण्या घेतो वाटली.
कर की जरा शहाण्यागत वागला का काय येड्यावानी करीत तू.
अरे चालतं अरे तेवढं बाबा चालतंय ना आपलं.
बरं दे की व्हायची मग.
अरे एकुलतं एक आहे.
अरे दिला का भावा राव,
अरे काय घे की जाणतो काळात ना काय तुझ्या.
नाही अरे एकुलतं एक आहे मला, एकुलतं एक आहे रे बाबा.
दे केला का हे राख्या सांग केला का जरा.
तू जा की दुसरं घे,
मी काय सांगू आता?
दुसरं भेटतं की सगळ्यांना. आम्हाला एकुलतं एक, आम्हाला एकुल
दुसरं भेटतच की, पण आता हाय तर आता कुणाकडे जावा, दुकान बंद आहे ना.
नाही ना हो आमच्याकडे, आमच्याकडे एवढंच राहील.
ए राहू दे चला,
जाऊ दे,
घ्या बाबा घ्या घ्या घ्या.
द्या द्या. ओके घे कर.
नको मला. नाही मी अख्खं खात, मी अख्खं खातो, असं आपल्याला आवडत नाही.
अरे घे की जरा जरा, अरे जरा मारायचं असतो
ए अरे घे केला का बा, अरे भावाचं मन
अरे नको बाबा,
बाबा.
राखला का आपल्या, अरे
नको नको.
आहे का नाही?
भावाचं नाही तर आज ह्यो मारच खात होता, आज याला सुट्टीच नव्हती बघ.
जरा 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 राख. गर.
बस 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 बस,
बस का?
हा
हे
चला रे.
चला
काय लागा तुमची नाटकं चालू आहे, दोन दिवसा परीक्षा आल्या आणि तुम्ही काय ते नाही ती नाटकं बस.
अरे याच्यावर जोर असला ना की आपण पास होतो.
ह्याच्या म्हणजे
ह्याच्यावर आता कसला जोर असते
अरे लिखा ना रे.
हा हा बर बर चला.
अभ्यासाचं बघा, चला सॅक आणू आणि जाऊ चिच खाली अभ्यासाला.
हा चालते चालते.
चाल्या
अगं लय जुने, कुठं बसायचं?
ते बघ तिकडे चिचेच्या झाडाखाली जाऊ, ते सावली आहे जरा.
हा म्हणजे तुला चिचा खायला भेटतात.
जणू काही तुला आवडतच नाही ती.
काय घेऊन नाही आलीस?
चटणी मीठ घेऊन आली.
हम्म, चला चिंच खायला जाऊ आपण. चला चला.
ले बाया, काय रे इकडं कुठं वर?
अहो परवा पेपर आहे अध्यक्ष, अभ्यासाची जरा तयारी करतोय, जाऊ का?
तुमचं काय, तुमचं भरतीच चाललंय.
अरे उशिला की भरती, काय भरतीच नाही तुमचं, भलतीकडंच काय तर चाललंय.
जाऊ का हो अध्यक्ष?
चला अध्यक्ष.
अभ्यासच करा. तुले बाया.
च्या लय ऊन यायला का त्या आंब्याखाली सावली, तिकडे जायचं का रे?
तर काय आय आयला एवढी एवढी शांब्यासाठी मालक बॉम्बाला तयार आहे.
अरे मग कुठं जायचं, इथं सावली कुठे दिसते का?
अरे त्या चिच कसली जाऊ की खाली.
चला मग चिच खाली जाऊ.
चला.
अगं नेहा, अभ्यास नंतर करू, अगोदर चिचा काढून ये.
तुला लईच खायची चा खायची.
चल ना, म्हणजे अभ्यास पण चांगला होईल.
हम्म.
काढायचं तिकडे घेते.
आईला रॉक्या, ते बघ ते बघ कोणतरी पोर येतो तिथे. अरे पोरी आहे ती. हा
अरे या त्याच पोरीत आपली कपडे लपवलेले आहे. हो नीट बघ नीट बघ,
हा आईला खरंच की तू किती.
हळूहळू ह्योच टाइम आहे बघ बदला घ्यायचा. त्यांच्या सॅक बिकॉक सगळ्या दिसतात तिथं, त्यांचं लक्ष बी नाही, चिंचा पाडत बसले.
हा हा
करू गायब सॅक सगळा.
अरे नको लाका नेहा माझ्या पुढे बसायला, मला पेपर दाखवायचे नाही रावती.
अरे काय का बदला घ्यायचा टायमिंग आल्यावर तू आता मागं सरतीस वय.
एक
आता लेखा मी असतो तर बदला घेतला.
बघ की, चला चला काय बदला घ्यायचा ते आपल्याला.
बरं चला चला.
अरे बॅग कुठे गेले? तुलाच लय चिचा खायच्या होत्या. आता मला काय माहित जातील बॅग. आता अभ्यास कसा करणार? चला शोधूया. बॉटल घे. माकडांनी तर बॉटल पाणीच केलं. आता काय करणार?
पाया ताण नाही तुला, चल.
थांब याला इकडे आपण आपली कुणी पुस्तकं नाही ना. कोणी पुस्तकं नाही त्याला बघितलंय का?
नाही मला माहित का काम नाही तर आम्हाला दुसरी. आईला ती पोर जाऊ दे तिकडे, काम करू.
बरं आता याचं करायचं काय?
काय करायचं म्हणजे विसर्जन.
ए अरे विद्याचं विसर्जन नको का.
अरे इथे विसर्जन काय गणपतीचं बी करतो आपण विसर्जन.
मग त्यात काय दवा इज्जत केलं तर गणपती करतोय आपण पाण्यात.
अरे नाही लाका ती बरोबर नाही राव.
अरे बदला म्हणजे बदला घ्यायचा, कळलं का?
अरे काय लाका ती बरोबर नाही राव.
या पाच मला सगळं सोडायचं आपल्याला. एक दोन
एक तीन चार शेवटचं
चार आणि शेवटचं पाच.
ए यार पोरांनो काय करताय?
हे अध्यक्ष अध्यक्ष
ए यार अध्यक्ष आले.
काय करायला लागलाय? काय कसलं विसर्जन?
विसर्जन.
हेच की वह्या पुस्तकांचं.
मागाशी म्हटला अभ्यास करायला निघालो, हे तुमचं चाललंय बे आपलं.
अरे ते विषय लय मोठा आहे, आता तुला सांगत बसलो इथं रात होईल.
अरे हे विद्याला तुम्ही विसर्जन करायला लागलाय का? हाय का नाही आखलीचा भाग बी तुम्हाला?
अरे काय सांगू अध्यक्ष तुम्हाला, अहो आमची कापड लपवली होती त्या पोरींनी त्या दिवशी.
अरे पोरीने कापड लपवले म्हणून ही वया तुम्ही टाकायला लागलाय तिथं. विद्या आहे ती, तुम्हाला कळतं का नाही? जरा डोक्याचा भाग बीग आहे का नाही?
चुकलं का
चुकलेला करावं आपलं, बरोबर आहे.
हे तुमचं मी मांडलेलं तुम्हाला, भलतीकडे तुमचं लक्ष आहे.
अध्यक्ष म्हणते ते बरोबर आहे राव.
अध्यक्ष आमचं?
चुकला.
या इकडे इकडे दे. दप्तर सोडून आला इकडे. त्या पोरी मांडल्या. या या तिकडे चला,
आलो अध्यक्ष.
या या मंडळात या, या पाठदेश.
चला.
चला चला. ए पोरीनो थांबा इकडे. ही जरा बॅगान दप्तर तुमची हुडकत फिरताय.
मग तुला कुठून मिळाल्या?
मिळाल्यात ना तुम्हाला, कशाला काय घेणं देणं आहे तुम्हाला?
पण कुठून?
मिळाल्यात, जावा तुम्ही.
Thank you.
अगं असू दे ग.
बरं, तुझं नाव काय?
अजिंक्य, तुझं नाव काय?
नेहा.
आणि अभ्यासच करा. चला.